श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मकर संक्रांत झाली की त्यानंतर प्रत्येक घरामध्ये प्रत्येक आई ही आपल्या मुलांसाठी बोरन्हाणचा कार्यक्रम हा ठेवत असते. मकर संक्रांत आली की लहान मुलांना बोरन्हाण घातले जाते. मकर संक्रांतीच्या करी दिन हे बोरन्हाणासाठी योग्य असतो, पण काही जणी रथसप्तमीपर्यंत करतात. वयोगट एक वर्षाच्या मुलांपासून ते वयोगट पाच वर्षाचे मुलांचे बोरन्हाण केले जाते. हा लहान मुलांच्या कौतुकाचा सोहळा असतो. बोरन्हाण करताना लहान मुलांना हलव्याचे दागिने घालून नटवतात. पाटावर बसून त्यांचे औक्षण करतात. बोर, ऊस, हरभरे, मुरमुरे, बताशे, हलवा, तिळाच्या रेवड्या, बिस्किट, गोळ्या असे सर्व पदार्थ एकत्र करून बाळाच्या डोक्यावरून ते टाकले जाते. त्यांनी बाळास आंघोळ घातली जाते. घरातील व जवळपासचे लहान मुले यावेळी उपस्थित असतात व खाऊ गोळा करून खातात. यालाच बोरन्हाण असे म्हटले जाते. बोरन्हाण का करायचं असतं तर अशी व्याख्या एक आहे की कर्ण करी नावाचा एक राक्षस होता. त्या करी राक्षसाची वाईट दृष्टी, वाईट विचार मुलांवर पडू नये त्यासाठी सर्वात आधी कृष्णावर केले जा जाणारी ही प्रथा होती. तेव्हापासून ही प्रथा चालू झाली. लहान मुलं कृष्णाचे स्वरूप आहे आणि त्यांचा वर करी राक्षसाची वाईट विचार आणि दृष्टी पडू नये म्हणून लहान मुलांवरती बोरन्हाण केले जाते. तसेच शास्त्राप्रमाणे बघितलं तर कालावधीत वातावरण अनेक बदल होत असतात. लहान मुलं या बदलत्या ऋतूची बाधा होऊ नये म्हणून या काळात मिळवणारी फळे फुलांनी खाऊन त्यांना मज्जा म्हणून अशा प्रकारे वेचून खाण्याची संधी दिली जाते. म्हणून यात बोर, ऊसाचे तुकडे, भुईमुगाच्या शेंगा यांचा समावेश केला जातो. खेळाच्या माध्यमातून या वस्तू मुले वेचून खातात, त्यामुळे पुढील वातावरणासाठी त्यांचे शरीर सदृढ बनते, असे शास्त्रीय कारण यामध्ये आपल्याला सांगितले जाते. पण त्याचबरोबर आता आपल्याला एक वेळेस तुम्ही बोरन्हाण नाही केलं तरीही चालेल, पण आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी त्यांच्या जीवनामध्ये ज्या काही अडचणी येत आहेत, अभ्यासातील अडचणी किंवा इतर ज्या काही अडचणी येत आहेत, मुलं बघा काय होतं कधी कधी खूप हट्टी असतात आणि चिडचिडपणा करत असतात, कारण मुलांना वाईट नजर लागलेली असते. मुलं बाहेर जातात आणि त्यानंतर तो जो नजरदोषाचा परिणाम आहे तर तो मुलांवर होत असतो. फक्त बाहेरच्याच लोकांची नाही तर आपल्या घरातील व्यक्तींची सुद्धा नजर लागू शकते, कारण आपल्याला सुद्धा आपल्या मुलांचं कौतुक हे वाटतच असतं ना. त्यासाठीच आपल्याला एक वेळ रथसप्तमीपर्यंत तुम्ही बोरन्हाण नाही केलं तरीही चालेल, पण प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता रथसप्तमी कधी असणार आहे तर चार फेब्रुवारीला रथसप्तमी असणार आहे आणि तोपर्यंत प्रत्येक घरामध्ये हळदी कुंकू किंवा बोरन्हाणचा हा कार्यक्रम होत असतो. आता हा जो उपाय आहे तो तुम्ही तुमच्या लहान मुलांसाठी, मोठ्या मुलांसाठी, मुलींसाठी करू शकता, काहीच अडचण नाहीये. जरी तुमचा मुलगा कितीही मोठा असला तरीही चालेल किंवा कितीही लहान असला तरीही चालेल. आता हा उपाय आपल्याला संध्याकाळच्या वेळेमध्ये करायचा आहे. संध्याकाळी म्हणजे ज्यावेळेस माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत असते आणि तो प्रदोष काळ असतो, चार ते सातचा जो कालावधी आहे, ह्या कालावधीमध्ये तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. जर तुम्हाला मुलांमध्ये काही दोष आढळत असतील, विघ्न आढ आढळत असतील, संकट येत असेल मुलांवरती, मुलांच्या अभ्यासातील प्रगती थांबलेली असेल, त्याचबरोबर मुलं जर खूप मोठी आहेत आणि तर त्यांना नोकरीमध्ये यश मिळत नसेल, मुलांवरती अधिक आपल्याला संकटे जाणवत असतील, त्याचबरोबर मुलांमध्ये तुम्हाला नकारात्मकता जाणवत असेल, मुलांचे लग्न जमत नसेल आणि त्याचबरोबर मुलांमध्ये तुम्हाला जर अनेक काही वाईट संगती किंवा वाईट जर तुम्हाला व्यसन जाणवत असेल तर तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. माझा मुलगा किंवा माझी मुलगी आता घराच्या बाहेर पडलेली आहे, मग ती सुखरूप घरी यावी, तिच्यावरती कोणत्याही प्रकारचं संकट येऊ नये, त्यांच्यावरती असणारे सर्व विघ्न दूर राहावे, यासाठी प्रत्येक आईने हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता काय करायचं आहे? आता तुम्ही हा जो उपाय आहे कोणत्याही दिवशी करू शकता. फक्त घरामध्ये त्या वेळेमध्ये सुतक पिरियड्स नसावं याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. सांगितल्याप्रमाणे कोणत्याही वयाच्या मुलांसाठी मुलींसाठी तुम्ही करू शकता. मुलं जर बाहेरगावी शिक्षणासाठी असतील तर कशा पद्धतीने करायचं तेही सांगणार आहे. तर काय करायचं आहे हा उपाय करण्यासाठी ज्या दिवशी तुम्ही हा उपाय करणार आहात सर्वात प्रथम आपलं घर संध्याकाळी व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचं आहे. एक छान आपल्या देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा आहे. उंबरठ्याच्या बाहेर एक छान दिवा लावून घ्यायचा आहे. माता तुळशीसमोर एक छान दिवा लावून घ्यायचा आहे, कारण एखाद्या मंगलमय वातावरणामध्ये ज्यावेळेस आपण एखादा उपाय करतो तर त्यावेळेस त्याचे अजून चांगले फायदे हे आपल्याला होत असतात. मुलं खूप अभ्यास करतात पण त्यांचं अभ्यासात लक्ष लागत नाही. त्याचबरोबर परीक्षेसाठी गेले तर ते विसरत असतील. त्याचबरोबर एखादा खूप हुशार मुलगा आहे तर तो जर अभ्यासातलं त्याचं लक्ष अचानक जर विचलित झालं त्यावेळेस तुम्ही समजून जायचं की काहीतरी कुंडलीतील दोष किंवा नजर दोषाचा सामना हा होत असेल. मुलं त्यामुळे काय होतात, हट्टी चिडचिड होतात, तापट होतात, मोठ्यांचं ऐकत नाही, त्याचबरोबर सर्वांचाच आदर करत नाही, त्याचबरोबर अशा अनेक संकटे आपल्यासमोर येत असतात. त्याचबरोबर प्रत्येक आईला वाटतं की माझा मुलगा आता घराच्या बाहेर पडलेला आहे किंवा मुलगी घराच्या बाहेर पडलेली आहे, मग तिने सुखरूप घरी यावं असं प्रत्येक आईला वाटत असतं. त्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला थोडासा जो भात असतो तर तो शिजवून घ्यायचा आहे, ज्याला आपण अळणी भात म्हणतो बघा, तर तो तसा थोडासा भात तुम्हाला शिजवून घ्यायचा आहे. त्यामध्ये मीठ तुम्हाला टाकायचं नाही, फक्त साधा भात तुम्हाला शिजवून घ्यायचा आहे. अगदी थोडासा शिजवायचा. हा भात फक्त आपण ह्या उतार्यासाठीच वापरू अशा पद्धतीने. आता जर घरामध्ये दोन मुलं असतील तर दोन मुलांसाठी सेपरेट सेपरेट उतारा करा. मुलं जर बाहेरगावी शिक्षणासाठी असतील तर मुलांच्या फोटोवरनं तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. आता भात शिजवून घेतला की तो व्यवस्थितपणे स्वच्छ तुम्हाला थंड करून घ्यायचा आहे. दोन पेपरवरती तो काढून घ्यायचा आहे. जर घरामध्ये सु जुना भात असेल म्हणजे शिळा भात असेल तर तो तुम्हाला वापरायचा नाहीये, फक्त हा भात ताजाच तुम्हाला शिजवायचा आहे.
त्यानंतर त्यावरती तुम्हाला दही टाकायचं आहे. थोडंसं तुम्हाला त्यावरती जी अगरबत्तीची रक्षा असते आपल्या घरामध्ये ती टाकायची आहे. त्यावरती तुम्हाला एक लवंग ठेवायची आहे आणि एक वेलची ठेवायची आहे. काळी मिरीची पाच तुम्हाला काळी मिरी ठेवायची आहे. अशा पद्धतीने आपला हा जो उतारा आहे तर तो तयार झालेला आहे. आता हा उतारा तयार झाला की त्यानंतर तुम्हाला मुलांना जमिनीवरती आसन टाकून बसवायचं आहे. बसवल्यानंतर मुलांच्या डोक्याकडनं पायाकडे ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या तुम्हाला सात वेळेस उतरवायच्या आहे. उतरवत असताना माझ्या मुलांच्या जीवनातील जे काही दुःख, दोष, अडचणी, संकटे, विघ्न आहेत तर ते सर्व संपलेले आहे. त्यांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती झालेली आहे. अशा पद्धतीचा भाव तुम्हाला ठेवायचा आहे आणि ह्या वस्तू तुम्हाला आपल्या मुलांवरनं मुलींवरनं उतरवायच्या आहे. उतरवत असताना कोणासोबतही बोलायचं नाही आहे. त्याचबरोबर तुम्हाला कोणी रोखणार नाही, टोकणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला हा जो उतारा आहे तर तो आपल्या घरातून बाहेर घेऊन यायचा आहे. बाहेर आल्यानंतर एखाद्या झाडाखाली किंवा तुमच्या टेरेसवरती, पत्र्यावरती, गॅलरीमध्ये जिथे कुठे तुम्हाला व्यवस्थित जागा भेटेल तिथे तुम्हाला हा उतारा ठेवायचा आहे. उतारा ठेवल्यानंतर घरी यायचा, हातपाय स्वच्छ धुवायचे आणि नंतर घरामध्ये प्रवेश करायचा आणि हा उतारा पशुपक्षी खातील अशा पद्धतीने तुम्हाला ठेवायचा आहे, जेणेकरून मुलांना जे काही दोष लागलेले आहेत तर ते सर्व नष्ट होतील. तर अशा पद्धतीने अगदी साध्या सोप्या पद्धतीत आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. रथसप्तमीपर्यंत तुम्ही हा जो उपाय आहे तर तो कधीही करू शकता. नक्कीच तुम्हाला त्याचा अनुभव जो आहे तर तो येईल आणि त्याचबरोबर मुलांच्या जीवनातील सर्व दुःख, दारिद्र्य, दोष दूर होतील. मुलांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती होईल, त्यांना प्रत्येक क्षेत्रात भरघोस यश मिळेल आणि त्याचबरोबर त्यांच्या जीवनामध्ये असणाऱ्या अडचणी देखील दूर होतील. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.